नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता बघा की यापूर्वी मी तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आपण जे अन्नग्रहण करतो किंवा आपण जे पाणी पितो ते त्याच्या आधी आपण त्याच्यावर संस्कार करत असतो. म्हणजे बघा, आपण अन्न खायच्या आधी, जेवण करण्याच्या आधी एक प्रार्थना घेतो, वदनी कवळ घेता, किंवा पाणी प्यायच्या आधी पण आपण त्याच्यावर अफर्मेशन केले पाहिजे. का ना आपण घरी शिजवलेलं खायचं असं म्हणत असतो, कारण त्यावर त्याचे घरातल्या स्त्रीचे संस्कार झालेले असतात. आपण अन्न शिजवताना नेहमी नामस्मरण केलं पाहिजे. का? कारण की अन्न आणि पाणी या दोन गोष्टीमध्ये सगळ्यात जास्त कुठली पण एनर्जी आकृष्ट करण्याची शक्ती असते, पावर असते. आणि कुठलंही अन्न शिजताना त्याच्यावर जे संस्कार केले तेच खाणाऱ्याच्या अंगी उतरतात. किंवा पाण्याचंही तसंच, पाणी पिताना जर आपण रोज पाणी पिताना असं म्हटलं की तुमची जी इच्छा बोलून तुम्ही ते पाणी पिलं तर तुमची इच्छा लवकर पूर्ण होते. तेच कारण आहे की आपण आपल्या घराशी आता रात्री झोपताना आपण काय करतो की आपल्या घराचे दरवाजे सगळं लावतो, बंद करतो आणि रात्रभर आपल्या दाराशी जी नकारात्मकता असते, आता बघा सकाळी रात्रभर आपण शव अवस्थेमध्ये असतो आणि रात्रभर आपल्या म्हणजे निगेटिव्हिटी असते, पूर्ण घरामध्ये निगेटिव्हिटी असते, घराचे दरवाजे लावलेले असतात आणि घर आपल्या मुख्य दरवाजाच्या दाराशी पण पूर्ण निगेटिव्हिटी जमलेली असते. म्हणून काय करायचं असतं की रात्री झोपताना रोज सगळ्यांनी आवर्जून हा उपाय करा, म्हणजे घरातल्या स्त्रीनेच हा उपाय करा, आठवणीने करा. रात्री झोपताना तुम्ही काय करायचं, एका छोट्याशा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपल्या मुख्य दरवाजाच्या दाराशी आतल्या साईडनी ठेवून द्यायचं, आतल्या साईडनी ठेवून द्यायचं. थोडंसं पाणी, एक घोट जरी असेल तरी चालेल, थोडंसं पाणी पेल्यामध्ये वाटीमध्ये ठेवून द्यायचं दाराशी. आणि सकाळी जेव्हा तुम्ही उठता, जेव्हा पहिल्यांदा तुम्ही दरवाजा उघडता सकाळी सकाळी, तेव्हा दार उघडले उघडले ते पाणी जे आपण रात्री ठेवलेलं असतं पाणी पेल्यामध्ये, ते पाणी शिंपडायचं आपल्या उंबरठ्यावर. त्याने काय होते की रात्रभर जी नकारात्मकता आपल्या उंबरठ्याशी येऊन बसलेली असते ती जितकी काही नकारात्मकता येते ती सगळी शांत होते, तिथे नष्ट होऊन जाते, घरामध्ये प्रवेश करत नाही. कारण जसं की तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, पाण्यामध्ये कुठली पण शक्ती आकृष्ट करण्याची सगळ्यात जास्त क्षमता असते, मग ती पॉझिटिव्ह असो की निगेटिव्ह. म्हणून ग्लासभर पाणी जर दाराशी तुम्ही ठेवलं तर त्यामध्ये रात्रभराची सगळी निगेटिव्हिटी शोषली जाते त्या पाण्यामध्ये आणि ते पाणी आपण आपल्या उंबरठ्यावर टाकून द्यायचं. म्हणजे बाहेरची निगेटिव्हिटी तिथेच शांत होते आणि आतली पूर्ण निगेटिव्हिटी त्या पाण्यामध्ये असते ते आपण बाहेर टाकून देतो. तुम्ही हा उपाय खरंच रोज करून पहा, खूप प्रभावशाली आहे. मी स्वतः रोज करते आणि तुम्हाला हा अनुभव आला असेल की बऱ्याच घरी तुम्ही जाता, कोणाच्याही घरी जाता, ते घर खूप मोठं असेल, बंगलो असेल, सगळ्या सुखसोयी तिथे असतील, पण कधी कधी कोणाच्या तरी घरामध्ये खूप मोठं जरी घर असलं आणि त्या घरात आपण प्रवेश केल्यावर आपल्याला करमत नाही, त्या घरामध्ये असं मन लागत नाही आणि शांतता वाटत नाही, असं हॅप्पी वाटत नाही त्या घरामध्ये गेल्यावर. त्या उलट जर एखादं घर झोपडी जरी असेल, टिनाचं छोटंसं घर जरी असेल, तर कधीकधी त्या घरामध्ये जाऊनही आपल्याला प्रसन्न वाटते. का? कारण तिथलं वातावरण, तिथल्या एनर्जीज ह्या पॉझिटिव्ह असतात.
पॉझिटिव्ह वातावरण असतं, सकारात्मक ऊर्जा असते, आनंदी उत्साही वातावरण असतं. तर हेच कारण असतं की आपल्या घरी रात्रभर जी जमा झालेली निगेटिव्हिटी असते ती शांत करण्यासाठी आपल्याला ते पाणी शिंपडायचं असते आपल्या दाराच्या उंबरठ्यावर सकाळी उठल्या उठल्या. म्हणजे जी बाहेरची निगेटिव्हिटी असते ती बाहेरच स्टॉप होऊन जाईल. दिवस म्हणजे रात्रभरची निगेटिव्हिटी घरामध्ये येणार नाही, नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करणार नाही. म्हणून हा उपाय रोज करायचा. आता तुम्ही म्हणाल मासिक पाळी असल्यावर काय करायचं? मासिक पाळीमध्ये तुम्ही घरच्या कोणाला तरी, तुमच्या हजबंड असतील, घराच्या कोणाला तरी हा उपाय करायला सांगा, पण हा थांबवू नका. ह्याचे इतके अफलातून फायदे आहेत ना, तुम्हाला जाणवेल की तुमच्या घरातलं वातावरण किती बदललं आहे आणि किती positivity येईल. कारण लक्ष्मी प्रवेश तिथूनच करते आपल्या घरामध्ये. म्हणून जर नकारात्मकता तिथेच थांबली तर लक्ष्मी आतमध्ये येईल आणि घरातलं वातावरण एकदम आनंदी होईल. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की जर या पाण्यामध्ये जर तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकता आली किंवा जर तुमच्याकडे अंगण असेल, आता फ्लॅट सिस्टीममध्ये शहरामध्ये ते शक्य नाही आहे, तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडायचं उंबरठ्यावर. पण ज्यांच्याकडे अंगण आहे, मोठी समोर मोठी जागा आहे, स्पेस आहे, ते सडा शिंपडत असतील सकाळी उठल्यावर, तर त्यांनी काय करा की चिमूटभर हळद आपल्या त्या पाण्यामध्ये टाका. उंबरठ्यावर पाणी शिंपडताना त्यामध्ये सुद्धा थोडीशी सकाळी हळद टाकूनच ते पाणी शिंपडा. याने लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय आहे सगळ्यात मोठा. जर तुम्ही हळदयुक्त पाणी शिंपडलं ना अंगणामध्ये किंवा उंबरठ्यावर, तर लक्ष्मी आकृष्ट होते, लक्ष्मी घरात येण्याचे मार्ग वाढतात. आणि लक्ष्मी प्राप्तीचा हा सगळ्यात मोठा उपायांपैकी एक सांगितला आहे की हळदयुक्त पाणी तुम्ही उंबरठ्यावर किंवा अंगणामध्ये शिंपडा, त्याने लक्ष्मी घरात येते, नकारात्मकता तिथेच नष्ट होते. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सकाळी उठल्या उठल्या थोडंसं पाणी उंबरठ्यावर शिंपडायचं आणि मगच कामाला लागायचं. आता आंघोळ करूनच तुम्ही केलं पाहिजे का? आता बऱ्याच जणांना सकाळीच ऑफिस असतं, आवरून जावं लागतं, पटपट तयारी करून द्यावं, किंवा हजबंड जात असतील तर त्यांचं आवरून द्यावं लागतं, तर रोज आठवणीत राहणं किंवा शक्य नसते ह्या गोष्टी. तर नाही आंघोळ केली तरी काहीही हरकत नाही, फक्त पाणी शिंपडायचं एवढं नक्की. तुम्ही उठल्या उठल्या जेव्हा पहिले दरवाजा उघडाल ना तेव्हा ही कृती करायची आहे तुम्हाला, त्यांनी सगळी नकारात्मकता घरातली घराच्या बाहेरच स्टॉप होऊन जाईल. तुम्हाला याची रिझल्ट एक आठवडा महिनाभरात तरी पाहायलाच नक्की मिळतील, कारण घरामध्ये इतकी positivity येईल, सुख समृद्धी समाधान येईल. आणि लक्ष्मीचे हेच तर रूपं आहेत ना, लक्ष्मी म्हणजेच फक्त काही पैसा नाही, जिथे आनंद आहे तिथेच लक्ष्मी टिकते. म्हणजे ज्या घरामध्ये खूप पैसा आहे, खूप पैसा आहे, पण तिथे आनंद नाही, समाधान नाही, चैतन्याचं वातावरण नाही, सकारात्मकता नाही, तिथे त्या पैशाला तरी काय उपयोग. म्हणून अष्टलक्ष्मी, सगळ्या मार्गांची लक्ष्मी आपल्या घरात आली पाहिजे. सुख समृद्धी, आरोग्य असेल, आयुष्य असेल, त्याच्यानंतर धन असेल, सगळ्या प्रकारे लक्ष्मी आत आली पाहिजे. म्हणूनच हा सगळ्यात प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि नवरात्रीपासून हा जर तुम्ही सुरू केला, आयुष्य वर्षभर तुम्हाला करायचा आहे, आयुष्यभर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी लावून दिलेली ही परंपरा आहे. जुन्या बाया तुम्ही बघा, अंगण झाडल्याशिवाय, अंगणात सडा शिंपडल्याशिवाय, umbartha पुसल्याशिवाय, रांगोळी काढल्याशिवाय ते घरात घरचं कुठलंच काम करत नव्हतं. सगळ्यात पहिले उठले उठले त्यांचं हेच नित्य नियम असायचा. त्यामागे सुद्धा शास्त्र असतं, म्हणूनच हे नियम आपल्या संस्कृतीमध्ये लावून दिलेले आहेत. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे videos आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. shriswamisamarth.